अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वच्छता हा देशाच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक जाणीवेचा मुख्य पैलू असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलंय. नवी दिल्लीत काल दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस या वर्षासाठी स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार राष्ट्रपतींच्या हस्ते वितरित करण्यात आले, त्यावेळी त्या बोलत होत्या. स्वच्छता ही भारतीयांच्या मूळ स्वभावातच असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं. दरम्यान स्वच्छता सर्वेक्षणात नागपूर महानगरपालिकेला दहा लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असणाऱ्या शहर या गटात यावर्षी सत्ताविसावा क्रमांक प्राप्त झालाय. यावर्षी मनपाला एकूण बारा हजार पाचशे पैकी नऊ हजार तीनशे अठ्ठावीस गुण प्राप्त झाले. यावर्षी टक्केवारीमध्ये चौऱ्याहत्तर पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. गेल्या वर्षीही मनपाला सत्ताविसावा क्रमांक प्राप्त झाला होता. स्वच्छ सर्वेक्षणाच्या काही मापदंडांमध्ये शहराचं प्रदर्शन लक्षणीयरित्या सुधारलं आहे, असं मनपा आयुक्त म्हणाले. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये शास्त्रज्ञ जयंत नारळीकर यांच्या नावे विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम केंद्र सुरू केली जाणार आहे. सध्या काही जिल्ह्यात अशी केंद्र सुरू असून तेवीस जिल्ह्यांमधील पुढील पाच वर्षात State Institute of Academic Career, राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था केंद्र तसंच अठ्ठावीस नवीन तंत्रज्ञान प्रयोगशाळा उभारण्यात येणार आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सदनात माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी काल ही घोषणा केली. सौर पंपासाठी कोटेशन भरणा केलेल्या शेतकऱ्यांना एकशे वीस दिवसांच्या आत जोडणी देत असल्याची माहिती ऊर्जा राज्यमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांनी दिली. विधानसभेत राहुल पाटील यांच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होत्या. धर्मांतर करून घेतलेले अनुसूचित जातींचे प्रमाणपत्र रद्द केले जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानपरिषदेत सांगितलं. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या निर्वाळ्यानुसार अनुसूचित जातींच्या आरक्षणाचा लाभ केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मियांनाच मिळू शकतो. इतर धर्मियांनी चुकीच्या पद्धतीनं मिळवलेले अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र रद्द करून त्याद्वारे मिळवलेल्या लाभाची वसुली केली जाईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. विधानभवनाच्या लॉबीमध्ये काल भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. या प्रकाराची गंभीर दखल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतली असून अहवाल मागवण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेवर तीव्र नाराजी व्यक्त करत ही घटना अत्यंत अशोभनीय आणि चुकीची असल्याचं म्हटलंय. विधानसभा अध्यक्ष आणि विधानपरिषद सभापतींनी यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी केली आहे. दरम्यान विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी काल अंतिम आठवडा प्रस्ताव सादर केला. राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झालेली असून गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिलेला नाही असा आरोप करत इतरही अनेक मुद्द्यांवर त्यांनी सरकारवर टीका केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.